या स्टोरीत आतापर्यंत काय काय घडलंय तर पूजा खेडकरची IAS अधिकारी होण्याची ट्रेनिंग बंद झालेली आहे. UPSC कडून तिच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आईची दादागिरी उघडकीस आलेली आहे. चुकीची नावे सांगून इकडे तिकडे आसरा घ्यायची पालकांवर नामुष्की आलेली आहे. शेवटी आई पोलिसांच्या ताब्यात आणि आता वडील सुद्धा फरार असल्याच्या बातम्या येत आहेत. एक सोशल मीडियाची पोस्ट काय करू शकते बघा. एक IAS अधिकारी, स्वतःची कंपनी, आलिशान गाडी, लक्झरी बंगला, आईच्या हातात पिस्तोल, जमिनीचा वाद आणि बरंच काही. आणि विशेष म्हणजे ही IAS अधिकारी अजून फक्त प्रशिक्षणार्थी आहे. अपंगत्वाचं प्रमाणपत्र घेऊन आरक्षणाचा फायदा घेत ती IAS अधिकारी होते, ट्रेनी म्हणून पोस्टिंग होते आणि काही महिन्यातच बाईसाहेब लक्झरी कार घेतात, त्यावर अनधिकृतपणे लाल दिवा पण लावून येतात. तिकडे आई वडील खोट्या नावाने रायगड येथील हॉटेलमध्ये वास्तव्य करतात. आई हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना धमकावते. बापाचीही प्रकरणं बाहेर पडू लागतात. काही राजकीय नावे समोर येऊ लागतात आणि हे सर्व घडत होतं फक्त एका ट्विटमुळे. सोशल मीडिया म्हणजे खूप भन्नाट असतो हे यावरून सिद्ध होत आहे. एखाद्या पोस्टमुळे काय जगासमोर येईल काही सांगता येत नाही. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. सध्या पूजा खेडकर प्रकरण खूप गाजतंय. सोशल मीडिया ओपन केला म्हणजे पूजा खेडकरची बातमी दिसलीच म्हणून समजा. कोण आहे ही पूजा खेडकर, आधी तिच्याविषयी जाणून घेऊया. इतर मागासवर्गीय असलेली पूजा खेडकर ही UPSCची परीक्षा देऊन पुणे येथे प्रशिक्षणार्थी म्हणून IAS अधिकारी म्हणून रुजू झाली. नोकरीसाठी सरकारी सवलती घेताना तिने आपण अपंग असल्याचे प्रमाणपत्र दिलेलं आहे. वडिलांचे उत्पन्न शून्य दाखवत आर्थिक दुर्बल गटात देखील तिने दाखवलेलं आहे. परंतु मुलाखत घेणाऱ्या अधिकाऱ्यानं प्रतिप्रश्न केला, तुमचे वडील तर अधिकारी आहेत, मग त्यांचे उत्पन्न शून्य कसे? असा प्रश्न विचारल्याबरोबर पूजा खेडकरनं आपण आपल्या वडिलांसोबत राहत नाही, काही वर्षांपासून आपली आई आणि आपण वेगळे राहतो असं सांगितलंय. मुलाखतीत शंका घेण्यासारख्या ह्या विषयाला डावलून पूजा खेडकर प्रशिक्षणार्थी सनदी अधिकारी होते आणि तिची पोस्टिंग पुणे येथे ट्रेनी म्हणून होते, हे विचार करण्यासारखे आहे. पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर हे सरकारी अधिकारी होते. खासदार सुजय विखे पाटील आणि खेडकर यांच्यात वाद झाला होता आणि दिलीप खेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. दिलीप खेडकर यांनी निवडणूक अर्ज भरताना आपली संपत्ती 40 कोटी असल्याचे दाखवले होते. त्यांची बायको मनोरमा यांचं उत्पन्न 10 कोटी आणि मुलगी पूजा हिचं उत्पन्न 17 ते 12 कोटी रुपये दाखवलं गेलं आहे. त्यांचे प्रॉपर्टीचे वार्षिक उत्पन्न 49 लाख आहे. पण विषय असा आहे की ही सरकारी अधिकारी असताना त्यांनी कोट्यावधी रुपयांची संपत्ती जमवली कशी?
जमवली तर जमवली, पण पूजा खेडकर बापाचे उत्पन्न शून्य दाखवून अधिकारी झाली कशी? हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर या भालगावच्या माजी सरपंच आहेत. दरम्यान मनोरमा खेडकर यांनी पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील दडवली येथील शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित झालेला आहे आणि पूजा खेडकर प्रकरणाला नवीन वळण लागलेलं आहे. आता आपलं उत्पन्न शून्य दाखवलेलं असताना आपल्या आईकडे पिस्तूल, तेही परवानाधारक, आणि धडवलीसारख्या निसर्गरम्य परिसरात 110 एकर जमीन, इतर ठिकाणी 7 फ्लॅट्स, 1 लाख स्क्वेअर फुटाची 6 दुकानं आहेत. तसेच पिंपरी चिंचवड शहरामध्ये पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर यांची थर्मोवेरिटा प्रायव्हेट लिमिटेड नावाची एक कंपनी आहे, ती आली कुठून, जी आता सील करण्यात आलेली आहे. हा पण मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. केवळ काही महिन्यांच्या नियुक्तीनंतर एक IAS अधिकारी ट्रेनी असताना एवढी संपत्ती कशी काय जमवू शकतोय असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. आपल्या सर्वांना पूजा खेडकर प्रकरण परिचितच आहे, हे काय वेगळं नाहीये. सध्या तो ट्रेंडिंगचा विषय आहे, पण हा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून हा विषय नॅशनल झालेला आहे. पण हे प्रकरण बाहेर कसं पडलं यावर प्रकाश टाकूयात. अगदी काल परवापर्यंत पूजा खेडकर कोण आहेत हे कुणालाच माहीत नव्हतं. त्याचप्रमाणे वैभव कोकाट यांना सुद्धा त्यांच्याबद्दल काही माहिती नव्हती. परंतु पुण्यात प्रशिक्षणार्थी सनदी अधिकारी म्हणून रुजू झालेल्या पूजा खेडकरनं कार्यालयात येताच अतिउत्साहाने जिल्हाधिकाऱ्यांच्या केबिनचा ताबा घेतला. त्यांची नेम प्लेट हटवून स्वतःची नेम प्लेट लावली. त्यांची खुर्ची, सोफा सगळं काही तिथून हटवून टाकलं. 2017च्या कायद्यानुसार कोणत्याच अधिकाऱ्याच्या गाडीवर लाल दिवा किंवा निळा दिवा लावता येत नसताना देखील आपल्या गाडीवर लाल दिवा लावून घेतला. हा सगळा प्रकार पाहून जिल्हाधिकाऱ्यांनी पूजा खेडकर यांच्या वागणुकीबद्दलचा एक अहवाल राज्य सरकारकडे पाठवला. वैभव कोकाट यांच्या एका मित्रामार्फत तो अहवाल त्यांच्यापर्यंत पोहोचला. उत्सुकतेपोटी वैभव यांनी तो वाचला आणि एक ट्रेनी अधिकारी एवढा माज कसा दाखवू शकते याबद्दल वैभव कोकाट यांना खूप आश्चर्य वाटलं. त्यानंतर या प्रकरणात चौकशी केल्यानंतर पूजा खेडकर यांनी आपल्या लक्झरी कारवर बेकायदेशीररित्या अंबर दिवा लावलेला आहे हे सुद्धा सर्वांना परिचित आहे. त्याचे फोटो वैभव यांनी मिळवले. वैभव यांच्या म्हणण्यानुसार हे फोटो घेऊन त्यांनी पोलिसांकडे जायला हवे होते, परंतु प्रशासकीय असंवेदनशीलता बघता त्यांनी स्वतःच सोशल मीडियावर ते पोस्ट करायचे ठरवले. दिनांक 26 जुलै रोजी पूजा खेडकर बद्दलची माहिती त्यांनी एक्सवर टाकली आणि सर्वच प्रसारमाध्यमांनी त्यांची बातमी दाखवली. त्यानंतर अनेक सामाजिक आणि RTI कार्यकर्त्यांनी वैभव यांना फोन केले. त्यानंतर पूजा खेडकर यांच्या संदर्भात एका पाठोपाठ एक असे अनेक गैरप्रकार उघड होऊ लागले. प्रसार माध्यमांनी दखल घेताच केंद्र व राज्य सरकार कामाला लागले. खेडकर प्रकरणानंतर स्पर्धा परीक्षातील अनियमितता, नियुक्त्यांबद्दल असंख्य तक्रारी, प्रकल्पग्रस्त उमेदवार व त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या तक्रारी समोर येऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा धसका घेऊन अनेक IAS अधिकाऱ्यांनी त्यांचे सोशल मीडिया अकाउंट डिलीट करून टाकलेले आहेत. दरम्यान हे प्रकरण केवळ राजकीय द्वेषातून वाढले जात असल्याचा सूर काही ठिकाणी ऐकू येतोय. परंतु राजकीय द्वेषाने प्रकरण बाहेर काढले असले तरी बनावट कागदपत्रांचा वापर करून चुकीची माहिती देऊन देशाच्या उच्चपदी विराजमान होणे हा देखील अक्षम्य अपराध आहे. अनेक मुलं रात्रंदिवस प्रामाणिकपणानं अभ्यास करून अधिकारी होण्याचं स्वप्न पाहत असतात, पण अशा चुकीच्या मार्गाने अधिकारी होता येत असेल तर एवढ्या मोठ्या परीक्षा पद्धतीवर विश्वास ठेवायचा कसा? असो, हे प्रकरण प्रकाश झोतात आणणारे वैभव कोकाट हे कोण आहेत त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात. ते आहेत बीड जिल्ह्यातील. ते एका PR कंपनीत काम करत असतात. त्यांना लिखाणाची आवड आहे. त्यांच्या एक्स हँडलला 29,000 फॉलोअर्स सुद्धा आहेत. सोशल मीडियाची ताकद खूप मोठी आहे हे वैभवच्या एका पोस्टमुळं आणि पूजा खेडकरच्या प्रकरणामुळे सिद्ध झालेलं आहे. खरंच सोशल मीडिया खूप भन्नाट आहे. अशा समाज उपयोगी कार्यासाठी त्याचा उपयोग व्हावा, कुठेही दुरुपयोग होऊ नये एवढीच अपेक्षा. एकंदरीत पूजा खेडकर प्रकरणातील कथेत सस्पेन्स वाढतच चाललेला असून स्टोरी वेगवेगळी वळणं घेताना पाहायला मिळते. एखाद्या सिनेमाची गोष्ट वाटावी अशी रंजकता, गंभीरता यात आहे. क्लायमॅक्स अजून बाकी आहे. या स्टोरीत आतापर्यंत काय काय घडलंय तर पूजा खेडकरची IAS अधिकारी होण्याची ट्रेनिंग बंद झालेली आहे. UPSC कडून तिच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आईची दादागिरी उघडकीस आलेली आहे. चुकीची नावे सांगून इकडे तिकडे आसरा घ्यायची पालकांवर नामुष्की आलेली आहे. शेवटी आई पोलिसांच्या ताब्यात आणि आता वडील सुद्धा फरार असल्याच्या बातम्या येत आहेत. एक सोशल मीडियाची पोस्ट काय करू शकते बघा. म्हणून पाहत रहा Bhannat Maharashtra. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Bhannat Maharashtra चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.